आज आपल्याला kurdaichi भाजी करायची, आज सुकी भाजी कुरडायची. आता आपण ह्या सावताल्या कुरडाया घेतल्या, आता ह्याच्या बारीक करून आपल्याला थोड्या वेळ भिजू घालायच्या. या सावताल्या कुरड्यात ना तर आपल्याला अशा बारीक करून घ्यायच्या, अशा बारीक करून घ्यायच्या आपल्याला ह्या. अशा बारीक करून घ्यायच्या आपल्याला ह्या, अशा बारीक करून घेऊन घ्यायच्या आणि थोड्या वेळ आपल्याला पाण्यात भिजवून घ्यायच्या ह्या. सगळ्या कुरड्या ना आपल्याला अशाच बारीक करून घ्यायच्या आणि मग आपल्याला थोड्या वेळ भिजू घालायच्या ह्या. आता आपल्याला सगळ्या कुरड्याचा आता भुगा करून घ्यायचा झालाय. आता ह्यो कुरड्याचा भुगा करून घेतला. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतू. आता असं पाणी ओतायचं, असा असा कुरड्या झाकून द्यायच्या असा. आता आपण पाणी ओतलंय त्याच्यात, अर्धा तास भिजून द्यायचं आपल्याला असं. तवर आपण ना कांदा कापून घेऊ. आता हे भिजूस तवर आपण ना 3 कांदे घेतले, तर एक लसणाची कुडी घेतली, एक चमचाभर हळद घेतली, एक चमचाभर जिरे घेतले, एक चमचाभर तिखट घेतलंय, लाल तिखट घेतलंय, एक चवणीचं मीठ घेतलंय आणि एक वाटीभर शेंगदाणे घेतले आणि थोडा आपण कढीपत्ता घेतलाय. कांदा चिरून घेऊ आता. हे असं ना बारीक कांदा कापून घ्यायचा, ही दुई साईड अशी कापून काढायची. असा बारीक कांदा चिरून घ्यायचा. हे असा बारीक चिरायचा असा.
आपला ना आता हे कांदा चिरायचा झालाय. आता आता हे आपला कांदा चिरून घेतला. आता चूल पेटवून घेतली. आता आपण शेंगदाणे भाजायला कढई मांडून घेऊ. आता आता आपली कढाई गरम झाली. आता आपले शेंगदाणे टाकून घेऊ. आता आता आपले ना मस्त शेंगदाणे भाजलेत. आता आता आपण हे काढून घेऊ. आता आता आपले ना मस्त शेंगदाणे भाजले. आता आपण काढून घेऊ. आता आता आपण ना कढाई मांडून घेऊ आता चुलीवर. आता आपण त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले. आता आता आपण एक कांदा धुवून घेऊ. आता तेल गरम झालं. आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. आता आता जिरे आपले तडतडलेत. आता आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. आता आता आपला कढीपत्ता चांगला तळून निघाला. आता आपण एक धुवून कांदा टाकून घेऊ. आता आता आपल्याला आता कांदा आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे. आता चांगला कांदा परतून द्यायचा आपल्याला. आपला मस्त कांदा परतला. आता आता आपण त्या कुरड्या टाकून घेऊ ह्याच्यात. आता आता आपल्या कुरड्या ना अशा मस्त भिजल्यात. आता आपण या पाण्यातल्या काढून घेऊ. आता किती मस्त भिजली आता. आता आपण ना ह्या कांदा परताला आता त्यामध्ये टाकून घेऊ. आता आता आपला हे कांदा परताला आता आपण या कुरडा भिजलेल्या टाकून घेऊ. आता हे असं हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यात ना थोडीशी हळद टाकून घेऊ. आता आता आपण हळद टाकली. आता असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हळद टाकली, मिक्स करून घेतलंय. आता आपण तिखट टाकून घेऊ. आता आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता आपण ना शेंगदाणे कुटून घेऊ. आता आता आपल्याला शेंगदाणे बारीक झाले, आता लसूण टाकून घेऊ. आता आता आपले लसूण आणि शेंगदाणे बारीक झाले. आता आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण आहे लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. आता आता हे हलवून घेऊ. आता बघा आता आपली किती मस्त भाजी झाली. आता ही आता आपली ना भाजी झाली. आता ही कुरडायची केलेली आता आपण उतरून घेऊ. आता आता आपली भाजी झाली. आता आपण भाजी आता हे वाढून घेतली. कशी झाली मग खाऊन दाखवते तुम्हाला. भारी झाली खायला. आमच्यासारखी अशी भाजी करून खाऊन पहा तुम्ही. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा.